दूध, चीक, साखर, कॉर्नफ्लोअर कशाचाही वापर न करता फक्त 3 पदार्थ घरातले वापरून आपण नाचणीपासून असा सुंदर आणि पौष्टिक पदार्थ कसा बनवायचा ते बघणार आहोत. नाचणीची भाकरी तर आपण नेहमीच खातो, पण या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा आणि तितकाच कॅल्शियम, लोहयुक्त असा नाचणीचा पदार्थ तुम्ही खायलाच हवा. आज मी तुम्हाला अशाच पद्धतीने नाचणी सत्व वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे आणि अचूक प्रमाणात हे कसं बनवायचं याची पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया तोंडात टाकताच विरघळणाऱ्या नाचणी सत्व वड्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. नाचणी सत्व वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे नाचणीचं धान्य. नाचणी सर्वांनाच माहीत आहे, त्याचे भरपूर असे फायदे आहेत. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, लोह, प्रथिन आणि फायबरसुद्धा असतं. नेहमी आपण भाकरीसाठी ज्या नाचणीचं पीठ दळून आणतो तीच नाचणी आपल्याला इथे वापरायची आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपाचा वापर करायचा आणि त्याने 1 कप एवढी नाचणी आपल्याला मोजून घ्यायची आहे. आता ह्या नाचणीमध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ही नाचणी आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. खराब जर नाचणी असेल तर ती पाण्यावर तरंगून येते आणि त्यामध्ये काही धूळ कचरा असेल तो सुद्धा निघून जायला मदत होईल. त्यामुळे अशी चांगली चोळून घ्यायची. इथे तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता किती खराब निघाला आहे, म्हणजेच नाचणीमध्ये जी काही धूळ असेल किंवा खराब नाचणी असेल ती अशी निघून जाते. ही नाचणी इथे मी 3 ते 4 वेळा पाण्याने धुतली आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. इथे बघू शकता आता पाण्याचा रंग आणि सुरुवातीला कसा होता. अशी स्वच्छ आपल्याला नाचणी धुवून घ्यायची आहे आणि भरपूर असं पाणी घालून ही नाचणी आपल्याला रात्रभर किंवा 10 ते 12 तास अशीच भिजत घालायची आहे. रात्रभर नाचणी मी भिजत घातलेली आणि दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही बघू शकता नाचणी छान अशी पाण्यामध्ये फुलून आली आहे. तुम्ही जर ह्या नाचणीचा दाणा एखादा दाताखाली दाबून बघितला तर अगदी नरम तो लागेल. अशा पद्धतीने नाचणी आपल्याला भिजवून घ्यायची आहे. म्हणजे आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्यावर एक गाळणी ठेवली आहे. त्यामध्ये ही नाचणी आपल्याला अशी ओतून घ्यायची आहे. म्हणजे भिजवलेल्या नाचणीचं पाणी आपल्याला जरासुद्धा वापरायचं नाही, त्यामुळे पूर्णपणे ते काढून टाकायचं आहे. नाचणी भिजवल्यानंतर त्याला एक आंबूस असा वास येतो, त्यामुळे आपल्या नाचणी सत्व वडीला सुद्धा तो वास येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे पाणी अजिबात वापरायचं नाही, हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ही निथळवून घेतलेली सर्व नाचणी आपल्याला घालायची आहे. आज आपल्याला कुठेही दुधाचा वापर करायचा नाही, त्यामुळे ज्या भांड्याने आपण नाचणी मोजून घेतलेली त्याच भांड्याने आपल्याला इथे ओलं खोबरं वापरायचं आहे. इथे मी ओल्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले, तुम्ही खोवलेलं ओलं खोबरं वापरलं तरी देखील चालेल.
आता या नाचणीचं आणि खोबऱ्याचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालावं लागेल. तर पाणी किती घालायचं, ज्या कपाने आपण नाचणी आणि खोबरं मोजून घेतलेलं त्याच कपाने आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी या भांड्यामध्ये घालणार आहे आणि उरलेली जी नाचणी आहे ती सुद्धा मिक्सरमध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि हे आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं. इथे बघू शकता मिक्सरला हे मी खोबरं आणि नाचणी पाणी घालून वाटून घेतली आहे. अशी छान आपल्याला ती बारीक करून घ्यायची आहे. आता एखादं भांडं घ्यायचं, त्यावर गाळणी ठेवायची आणि एखादं रुमाल किंवा मलमलचं कापड ठेवायचं आणि ह्यामध्ये आपण हे वाटलेलं मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि आपल्याला ह्यामधून दूध काढून घ्यायचं आहे. जेवढं घट्ट आपल्याला कापड पिळता येईल तेवढा पिळून घ्यायचा आणि पूर्ण ह्यामधलं दूध नाचणीचं सत्व आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. एकदा दूध काढल्यानंतर हा उरलेला जो चोथा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर पुन्हा एकदा तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला 1 कप भरून पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे वाटलेलं मिश्रण कापडावर घालायचं आहे आणि ह्याचं दूध काढून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया आपल्याला 4 वेळा करायची आहे. म्हणजे आपल्याला हे दूध काढण्यासाठी, सत्व काढण्यासाठी आपल्याला 4 कप एवढं पाणी लागणार आहे. इथे मी चौथा कप पाणी घालून शेवटचं हे दूध काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता आता किती ते पातळसर निघत आहे. यामधलं सर्व सत्व आणि नारळाचं दूध पूर्णपणे निघून आलं आहे. आता जो उरलेला चोथा आहे त्यामध्ये अजिबात सत्व किंवा नारळाचा रस शिल्लक राहिलेला नाही. इथे बघू शकता असं मस्त दाटसर आपल्याला नाचणीचं आणि नारळाचं दूध मिळालं आहे. मी सांगितलेलं अचूक प्रमाणातच तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने हे दूध काढून घ्यायचं आहे. आता एक आपण पूर्वतयारी करूया. त्यासाठी इथे मी एक ताट घेतलं आहे आणि त्यावर केळीचं पान ठेवून घेतलं आहे. तुम्ही केळीचं पान नाही वापरलं, फक्त ताटाला तूप लावून त्यावर हे मिश्रण थापून घेतलं तरी देखील चालेल, किंवा तुमच्याकडे जर हळदीची पानं उपलब्ध असतील तर हळदीच्या पानांचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे एक छान त्याला सुवास सुद्धा येईल. माझ्याकडे केळीचं पान होतं त्यामुळे ह्या केळीच्या पानालाच मी थोडंसं इथे ब्रशच्या मदतीने साजूक तूप लावून घेणार आहे. तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे आपण ज्या वड्या थापणार आहोत त्या अजिबात ताटाला किंवा पानाला चिकटणार नाही, सहज वेगळ्या होतील. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे जेव्हा आपण मिश्रण तयार करू तेव्हा ते गरम गरम मिश्रण ह्यावर ओतता येईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गरम मिश्रण या केळीच्या पानावर ओतू तेव्हा केळीच्या पानाचे गुणधर्म सुद्धा त्यामध्ये उतरले जातील. आता गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आपण जे काढून घेतलेलं नाचणी आणि नारळाचं दूध आहे ते संपूर्ण घालायचं आहे. इथे बघू शकता तळाला असं हे सत्व चिकटलं जातं, त्यामुळे व्यवस्थित ढवळून आपल्याला ते ह्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर सत्व वाया जाऊ शकतं. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तुम्हाला गूळ घालायचा नसेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण साखर थोडीशी कमी घाला. मी इथे 1 कप एवढाच बारीक चिरलेला गूळ घातला आहे आणि त्यानंतर अगदी चिमूटभर मी दाखवते एवढंच तुम्हाला सुद्धा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कोणत्याही गोडाचा पदार्थ आणखीन स्वादिष्ट व्हायला मदत होते. आता गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि एखाद्या पळीने आपल्याला हा गूळ विरघळेपर्यंत हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची आच आपल्याला मंद ते मध्यमच ठेवायची आहे. सतत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात ह्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. जसजसा गूळ विरघळायला लागेल तस तसं ह्याचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात होईल. काही मिनिटातच तुम्ही बघू शकता कसा दाटसरपणा याला आला आहे आणि रंगसुद्धा बदलला गेला आहे. गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि हळूहळू हे मिश्रण दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. आता मी गॅसची आच मंद करते आणि थोडा वेळ हे मिश्रण दुसऱ्या गॅसवर ठेवते. तोपर्यंत आपण आणखीन एक तयारी करू. इथे मी गॅसवर एक कडलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा भरून तूप विरघळवून घेतलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला थोडेसे काजूचे तुकडे घालायचे आहेत आणि छान खमंग असे परतून घ्यायचे आहेत. काजू घालणं न घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी देखील चालेल, पण आपण जे नाचणी सत्व वड्या बनवणार आहोत त्यामध्ये काजू खाताना असे दाताखाली आले की खूप छान लागतात, म्हणून मी हे करून घेणार आहे. असे छान खमंग परतले गेले लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे काजू बाजूला ठेवायचे आहेत. आता पुन्हा एकदा हे नाचणी सत्वाचं भांडं मी गॅसवर ठेवलं आहे. असं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. फार जास्त घट्ट करायचं नाही किंवा फार जास्त पातळ ठेवायचं नाही. आपण जसं केक बनवतो तसं आपल्याला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अशी सरसरीत पळीवरून पडली पाहिजे, अगदी क्रीमी. आता ह्यामध्ये आपण जे तळून घेतलेले काजू आहेत ते तुपासहित घालायचे आहेत आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. एकदा व्यवस्थित एकजीव करून झाले की या नाचणी सत्वाला छान असा स्वाद येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. सर्व पदार्थ एकदा एकजीव करून झाले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपण जी मगाशी पूर्वतयारी करून पान जे तूप लावून ठेवलेलं त्यामध्ये आपल्याला हे गरमागरम मिश्रण ओतायचं आहे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर फक्त ताटाला तेल किंवा तूप लावून यावर हे गरमागरम मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला ओट्यावर ठेवूनच पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर एकदा ओट्यावर ठेवून गार करून झालं की नंतर हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे ते झटपट थंड होईल आणि ते व्यवस्थित सेट होईल.
इथे बघू शकता मिश्रण आपलं व्यवस्थित सेट झालं आहे आणि किती हे सुंदर दिसत आहे. आता ह्याच्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. वडीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल किती सुंदर या वड्या तयार झाल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढ्या सुंदर. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. या कडाक्याच्या उन्हामध्ये हे असे मस्त थंडगार नाचणीचे पदार्थ आपण खायलाच हवे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.